नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण निर्णय प्रक्रियेच्या विविध टप्प्यांविषयी माहिती घेणार आहोत. निर्णय घेणे ही एक प्रक्रिया आहे. ही प्रक्रिया घडून येण्यासाठी विशिष्ट परिस्थिती निर्माण व्हावी लागते. केनेथ मॅकक्रिमने अशा परिस्थितीचा चार वैशिष्ट्ये नमूद केलेले आहेत. वस्तुस्थिती आणि अपेक्षित स्थिती यांच्या दरम्यान तफावत असली पाहिजे. ही तफावत लक्षात येण्याएवढी आणि दखल घेण्याइतकी पुरेशी मोठी असली पाहिजे आणि ही तफावत, हे अंतर कमी करण्यासाठी किंवा नष्ट करण्यासाठी आपण काहीतरी करू शकतो असा विश्वास त्या व्यक्तीला वाटला पाहिजे. त्यानंतरच ही प्रक्रिया घडून येऊ शकते. निर्णय प्रक्रिया ही टप्प्याटप्प्याने घडून येणारी प्रक्रिया आहे असे सर्वच व्यवस्थापक तज्ज्ञ म्हणतात. परंतु या टप्प्यांचा संख्येत मात्र कधी एकवाक्यता होऊ शकली नाही किंवा आढळली नाही. या टप्प्यांची संख्या 3 ते 11 इतकी मांडलेली आढळते. तज्ज्ञांच्या मांडलेल्या टप्प्याचा एकत्रित विचार करून निर्णय प्रक्रियेचे टप्पे हे पुढीलप्रमाणे मांडता येतात. या टप्प्यांमध्ये पहिला टप्पा आहे पायऱ्यामध्ये समस्या ओळखणे. निर्णय प्रक्रियेतील ही महत्त्वाची पायरी आहे. चेस्टर बर्नार्डच्या मते समस्या योग्यरीतीने ओळखणे म्हणजेच निर्णय प्रक्रियेची अर्धी लढाई जिंकणे होय. यामध्ये पॉन्ड्स या तत्त्वज्ञानी समस्या शोधणे म्हणजे उद्दिष्टांपासून किती प्रमाणात विचलन झालेले आहे व त्याची कारणे काय आहेत हे शोधणे, समस्या अस्तित्वात आहे याची जाणीव होणे, समस्येबाबत संवेदनशील असणे ही अत्यंत महत्त्वाची पायरी समजलेली आहे. समस्या ओळखणे जितके महत्त्वाचे आहे त्या समस्येच्या संभाव्य कारणांच्या रूपात ती समस्या शब्दांकित करणे हे देखील महत्त्वाचे आहे. समस्येचे शब्दांकन दोन प्रकारे केले जाते. एक म्हणजे प्रस्तुत समस्या दूर न केल्यास काय घडू शकते आणि दुसरी म्हणजे समस्येचे उपाययोजन किंवा उपसमस्यांमध्ये विभाजन करणे. भूतकालीन घटना, प्रसंग, नियोजनाचा आराखडा आणि त्रयस्थांनी केलेली टीका हे समस्या शोधण्याचे काही प्रमुख स्रोत आहेत. चार्ल्स वॉटसनच्या मते प्रथम टप्प्यात पुढील चुका घडू शकतात. काही माहितीकडे दुर्लक्ष होऊ शकते. समस्या पूर्णपणे प्रकाशात येऊ शकत नाही. प्राप्त माहितीमधून चुकीची समस्या किंवा समस्येची कारणे निश्चित केली जाऊ शकतात. समस्या ओळखण्यासाठी ती स्पष्टपणे मांडणे ही पायरी वगळून समस्या सोडवण्याचा प्रयत्न केला जाऊ शकतो. निर्णय प्रक्रियेमध्ये दुसरा टप्पा आहे तो माहितीचा शोध घेणे. समस्या स्पष्टपणे मांडल्यावर तिचे कारण शोधण्यासाठी जास्तीत जास्त माहितीचा मिळवण्याचा प्रयत्न केला जातो. ही संबंधित माहिती बहुतांश प्रमाणात भाषिक स्वरूपाची असते आणि ती सर्व संबंधित व्यक्तीकडून मिळवण्याचा प्रयत्न केला जातो. तसेच विचाराधीन असलेल्या समस्या पुनरावर्ती स्वरूपाच्या आणि परिचित अशी आहे किंवा नव्याने उद्भवलेली आहे हे देखील शोधण्याचा प्रयत्न केला जातो.
समस्या निर्माण होण्याच्या कारणांचे निदान करण्यासाठी आणि त्यावर पर्यायी योजना करण्यासाठी अनेक मार्गाचा अवलंब केला जातो. समस्येची कारणे निश्चित झाल्यावर त्याबाबत संपूर्ण माहिती, आकडेवारी गोळा केली जाते. ही संकलित माहिती वापरता यावी व त्या दृष्टीने तिचे विविध प्रकारे विश्लेषण केले जाते. मुख्य कारण, उपकारण, दूरची कारणे अशा प्रकारे कारणांचे विश्लेषण केले जाते. समस्येच्या कारणासंबंधी माहितीचे विश्लेषण व वर्गीकरण केल्यामुळे कोणत्या स्वरूपाचा निर्णय घ्यावायचा आहे, कोणाशी विचारविनिमय करावायचा लागणार आहे याबद्दलचे मार्गदर्शनही होऊ शकते. ज्याप्रमाणे शिक्षण महाविद्यालयात सराव पाठ नियोजित वेळेत पूर्ण होऊ शकले नाही ही समस्या असेल तर समस्येची पुढीलपैकी काही एखादे कारण असू शकते. नियोजनात त्रुटी असणे, विद्यार्थ्यांचा पाठ चुकवणे, शाळांना महाविद्यालयांना अचानक सुट्ट्या जाहीर होणे, अनेक पाठनिरीक्षकांना अनपेक्षितपणे रजा लागणे, काही शाळांनी आयत्या वेळेस सहकार्य नाकारणे, बऱ्याच विद्यार्थ्यांना पाठ परत घ्यावा लागेल वगैरे. उपलब्ध माहितीच्या आधारे समस्येचे वरीलपैकी कारण निश्चित करावे लागेल. संबंधित कारणापैकी मानवी नियंत्रणाबाहेरची कारणे कोणती हेही ठरवावे लागेल. या निर्णय प्रक्रियेमध्ये तिसरा टप्पा आहे, तिसरी पायरी जो पर्यायी उपाययोजना. समस्येच्या कारणामुळे विश्लेषण झाल्यावर ती समस्या सोडवण्याच्या विविध मार्गाचा विचार करावा लागतो. या टप्प्यावर समस्या सोडवण्याचा पर्यायांना सर्व पर्यायी मार्गाचा, त्यावर त्यांच्या शक्यतेचा विचार न करता शोध घेतला जातो. समस्या सोडवण्याच्या पर्यायांचा विचार केवळ अंतःप्रेरणेच्या जोरावर करू नये असे जॉन्स पीटर व त्याचे सहाय्यक यांनी नमूद केलेले आहे. तर्कशुद्ध विचारांच्या आधारेच पर्याय निश्चित करावेत. यामध्ये अंतःप्रेरणेचा उपयोग आहे तो करून सृजनशील समस्या विमोचनाला चालना देण्यासाठी अनेक तंत्रांचा अवलंबन केला जातो. समस्या विमोचन करण्यासाठी विविध पर्याय उपाययोजना मिळवण्यासाठी आयर्विन समर्स आणि डेव्हिड व्हाईट यांनी मुक्त अनुबंध यावर आधारित अनेक तंत्रे सुचवली आहेत. बुद्धिमंथन म्हणजे ब्रेन स्टॉर्मिंग या स्वतंत्र अंतर्गत स्वतंत्राच्या अंतर्गत भिन्न भिन्न क्षेत्रातील 7-8 तज्ज्ञ एकत्र येऊन या समस्येवर चर्चा करतात. त्यानंतरची निर्णय प्रक्रियेची पायरी आहे पर्यायांची निवड. कोणत्याही निर्णय प्रक्रियेचा हेतू उद्दिष्टांची पूर्तता हाच असतो. संस्थेची अनेक उद्दिष्टे असतात. अशा अनेकविध उद्दिष्टांच्या संदर्भातच निर्णय प्रक्रिया घडून येत असते. कोणत्या उद्दिष्टाला किती प्राधान्य द्यायचे त्यानुसार उपलब्ध पर्यायांचे परीक्षण, मूल्यमापन करणे आवश्यक आहे. त्याद्वारे सर्वोत्कृष्ट पर्यायांची निवड कोणत्या आधारे करावी हे ठरविताना अडचण निर्माण होऊ नये यासाठी पीटर ड्रकरने काही घटक सुचवलेले आहेत. त्यांच्या मते पुढील घटकांच्या संदर्भात उपलब्ध पर्यायांचे मूल्यमापन करणे व सुयोग्य पर्यायाची निवड करणे आवश्यक असते. या पर्यायांमध्ये धोका, हा असतोच. गुंतवणूक ही पण असतेच. स्वीकारलेला पर्याय किती कालावधीसाठी बंधनकारक राहील याचाही विचार करावा लागतो. त्यानुसार पर्यायाची रचना कशा प्रकारे असावी लागते, कामाची विभागणी, कामाचे स्वरूप, कामाचा कालावधी इत्यादीमध्ये मोठे बदल करावे लागतात. त्यासाठी पूर्वानुभव, प्रयोग व संशोधनाची आवश्यकता लागते. यामध्ये निर्णय प्रक्रियेमध्ये शेवटचा पर्याय आहे तो निर्णयाची कार्यवाही. काही विशिष्ट निकषाच्या आधारे उपलब्ध पर्यायामधून योग्य पर्यायाची निवड करणे येथपर्यंत निर्णय प्रक्रिया संपत नाही. स्वीकारलेला पर्याय राबवणे हे देखील अंतर्भूत आहे. निवडलेला पर्याय राबवण्यासाठी आवश्यक त्या सर्व सुविधा उपलब्ध करून देणे हे संस्था प्रमुखाचे कर्तव्य आहे. तसेच त्या पर्यायी मार्गाच्या अवलंबनामुळे कोणते फायदे, कोणते तोटे होतात याबाबत प्रत्याभरण मिळवण्याचीही यंत्रणा कार्यान्वित करावी लागते. अडचणींचा, तोट्यांचा विचार करून त्या निर्णयांचा जरूर ते फेरफारही करावा लागतो. निर्णयाच्या परिणामकारकतेचे मूल्यमापन केवळ निर्णय प्रक्रिया पूर्ण होते. अशा प्रकारे निर्णय प्रक्रियेच्या अत्यावश्यक पायऱ्यांचे आपण विश्लेषण पाहिले आहे.